जळगावच्या अमळनेर इथल्या बाजार समितीमध्ये विविध विकास कामांचं सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलं. अमळनेर बाजार समितीनं राज्यामध्ये सतरावा क्रमांक पटकावलाय. यावेळी बाबासाहेब पाटलांनी बाजार समितीच्या कामकाजाचं कौतुक केलंय. सांगलीच्या वाळवा तालुक्यात लग्न कार्यालयात रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. यावेळी नवरदेवानं लग्नाच्या बोहल्यावर चढण्याआधी स्वतः रक्तदान केलंय. समाजात जागृती निर्माण करण्याच्या उद्देशानं नवरदेवानं लग्नाच्या दिवशीच रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. वर्धाच्या सेलू तालुक्यामध्ये वादळी पावसानं केळी पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान केलंय. धोंडगाव शिवारातील शेतामध्ये दोन एकरातील केळी बागेचं नुकसान झालं. पावसामुळे चार ते पाच शेतकऱ्यांच्या शेतामध्ये असलेली केळीची पीक जमीनदोस्त झालंय. नाशिकच्या ग्रामीण भागामध्ये पावसामुळे द्राक्ष बागांवर विविध रोगांचा प्रादुर्भाव झालाय. त्यामुळे शेतकऱ्यांना महागडी औषधी फवारणी करावी लागते. दरम्यान औषधांवरील जीएसटी कमी करून द्राक्ष बागांनाही अनुदान द्यावं अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते. येवला शहरात हिंदू सूर्य महाराणा प्रताप जयंती उत्साहामध्ये पार पडली. यावेळी बुंदेलपुरा इथून भव्य रथ मिरवणूक काढण्यात आली. यावेळी महाराणा प्रताप यांच्या पुतळ्याला आकर्षक अशी विद्युत रोषणाई सह फुलांची सजावटही करण्यात आली. येवला तालुक्यातील तालुक्यातील ग्रामीण भागातील गरजू महिलांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळावा यासाठी विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. अखिल भारतीय आदिवासी भटक्या विमुक्त जाती जमाती महासंघानं तहसीलदारांना हे निवेदन दिलंय. अकोल्यातील मूर्तिजापूर ग्रामीण पोलिसांनी अकरा गोवंशांची सुटका केली आहे. पोलीस पथक पेट्रोलिंग करत असताना एका बोलेरो वाहनातून निर्दयपणे अकरा गोवंशांना घेऊन जात असल्याचं दिसून आलं. या प्रकरणी एका आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पावसामुळे राजापूर ममदापूर वन्यजीव संवर्धन क्षेत्रातील हरणांच्या अन्न आणि पाण्याचा प्रश्न मिटलाय. पावसामुळे वन्य प्राण्यांच्या पाण्याचा प्रश्न मिटलेला आहे. माळरानावर हरिण आणि काळविटांचा मुक्त संचार पाहायला मिळतोय. जळगावच्या चोपडा तालुक्यात आदिवासी महिलेची रस्त्यावर प्रसूती झाल्यानंतर जिल्हाधिकारी ॲक्शन मोडवर आलेत. त्यांनी वैजापूर इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्राला भेट देत कर्मचाऱ्यांची झाडाझडती घेतली. यावेळी त्यांनी आरोग्य अधिकाऱ्यांना खडेबोलही सुनावले. अहिल्यानगरच्या चौंडी इथं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा त्रिशताब्दी जन्मोत्सव उत्साहामध्ये पार पडला. भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांच्या संकल्पनेतून हा दीपोत्सव करण्यात आला. या दीपोत्सवाचं उद्घाटन विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी केलं. बकरी ईद निमित्त येवला शहरात शांतता कमिटीची बैठक पार पडली. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी हिंदू मुस्लिम समाजाच्या शांतता कमिटीच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. आगामी सण शांततेमध्ये पार पडण्याच्या सूचना पोलीस निरीक्षक महाजन यांनी दिल्या.
याच्यामुळे जरासं अडचण जात होती. आता तेवढा संपलेला आहे बऱ्यापैकी, पावसाळा सुरू झाला.
नाशिक पुणे महामार्गावर मोहदरी घाटामध्ये गांजाची विक्री करणाऱ्या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यांच्याकडून एकोणसत्तर एकोणसाठ हजार रुपयांचा दोन किलो गांजा जप्त करण्यात आला. दरम्यान पुढील तपास सिन्नर पोलीस करत आहेत.
आता तू
अकोल्यामध्ये उघड्यावर दारू पिण्याविरोधात कडक कारवाई करण्यात आली आहे. नागरिकांना सुरक्षित आणि भयमुक्त वातावरण मिळावं यासाठी पोलिसांनी मद्यपींविरोधात कडक कारवाईची मोहीम हाती घेतलेली आहे. ही मोहीम जिल्ह्यातील प्रत्येक पोलीस स्टेशनच्या अंतर्गत राबवण्यात येते. नाशिकच्या नांदगाव शहरातील गुरुकृपा नगर भागामध्ये एकाच रात्री सात ठिकाणी घरफोडीच्या घटना घडल्यात. यात आठ ते नऊ तोळे सोनं आणि रोख रक्कम लंपास करण्यात आली. या प्रकरणी चोरट्यांचा पोलीस शोध घेत आहेत.
वड दिगू वाढ ते तिकडे वड.
नाशिकच्या लासलगावमध्ये पावसामुळे कांदा, द्राक्ष पिकांना फटका बसलाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नाशिक जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. शासन दरबारी मदत मिळवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी आश्वासन दिलंय. मुंबईच्या माहीममध्ये राहणाऱ्या एकतीस वर्षीय कोमल सावला हिला चक्कर आल्यानं रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी उपचारादरम्यान तिला मेंदू मृत घोषित केलं. दरम्यान कोमलच्या वडिलांनी मुलीच्या अवयवदानाचा निर्णय घेतला आणि त्यानुसार कोमलचे फुफ्फुस, यकृत, दोन्ही मूत्रपिंड आणि नेत्रपटल दान करण्यात आले. या निर्णयामुळे पाच जणांना नवसंजीवनी मिळाली आहे. नवी मुंबई विमानतळावरून भरारी घेण्याचा पहिला मान इंडिगोला मिळणार आहे. अदानी होल्डिंग लिमिटेडने इंडिगोसोबत हा करार केलाय. त्यामुळे या विमानतळावरून व्यावसायिक उड्डाणं सुरू करणारी इंडिगो पहिली कंपनी ठरणार आहे. सध्या जगभरात मेड इन इंडिया कार्सची मागणी वाढलेली आहे. जपानमध्ये भारतीय बनावटीच्या गाड्यांना प्रचंड मागणी आहे. त्यामुळे जपानचा समावेश आता सर्वाधिक मेड इन इंडिया कारची निर्यात केल्या जाणाऱ्या पाच देशांमध्ये केला जातोय. बिगर आदिवासी शेतजमिनीविषयी उच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निर्वाळा समोर आलाय. आदिवासी व्यक्तीनं स्वतःची शेतजमीन बिगर आदिवासी व्यक्तीला विकण्यास नियमाप्रमाणे असलेली मनाई वैध आणि अयोग्यच आहे असा निर्वाळा मुंबई उच्च न्यायालयानं दिलाय. पालघरमधील जमीन व्यवहाराप्रकरणी हा निर्णय देण्यात आला. महामुंबईतील विविध विकास कामं पूर्ण करण्यासाठी मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाला चार पूर्णांक सात लाख कोटी रुपयांचं वित्त सहाय्य मिळणार आहे. या दरम्यान सर्व मेट्रो मार्गिका, भविष्यातील जोड रस्ते, द्रुतगती मार्ग, उड्डाणपूल यांची कामं मार्गी लागणार आहेत. सध्या बांधकामाधीन असलेला विकास कामांचा प्रकल्प खर्च एक पूर्णांक अठरा लाख कोटी रुपयांच्या घरात आहे.